Hi friends, welcome to my channel Anjalis food blog. आपण आज बनवूया शेंगदाणे आणि तिळाचे लाडू. त्यासाठी मी इथं कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तीळ घातले आहे, अर्धी वाटी तीळ घेतले. भाजून घ्यायची तीळ. लो फ्लेमवर मी एक चार ते पाच मिनिटासाठी तीळ भाजून घेतले. तोपर्यंत गूळ कट करून घेतला आहे, पाऊण वाटी गूळ घेतला आहे. तीळ भाजून झाले होते, ताटामध्ये पसरून ठेवले गार करण्यासाठी. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे पण भाजलेले आहे, पण ओव्हनमध्ये भाजल्यामुळे याला डाग दिसत नाही, पण हे भाजलेले शेंगदाणे आहे. एक वाटी फिरवून घेतले. खूप बारीक नाही करायचं, कारण हे मिश्रण आपल्याला परत एकदा मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. त्यानंतर गार झालेली तीळ पण मिक्सरच्या भांड्यात घातले आणि ते पण फिरवून घेतले हलकेसे. हे बघा, खूप जास्त नाही फिरवले आणि पूर्ण गार झाल्यानंतरच फिरवून घ्यायचे. त्यानंतर कट करून गुळ घेतला होता मी, तो पसरवून घेतला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे शेंगदाणे, तीळ आणि गुळाला. या लाडूत आपण एक चमचा सुद्धा तेल न तूप न वापरता तयार करणार आहे. हे सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर याला परत मिक्सरच्या भांड्यात घालायचं थोडं थोडं आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ छान एकजीव होतो आणि आपल्याला कसल्याही प्रकारचं तूप वापरावं लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये परत एकदाही फिरवून घेतलं मी. राहिलेलं हे शेवटचं मिश्रण पण फिरवून घेते. हे बघा, सर्व आता मिश्रण तयार झालं आहे, छान एकजीव झालं हे सर्व. त्यानंतर परत हाताने मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे लाडूला छान बँडिंग तयार होईल.
मस्त असं मिश्रण एकजीव करून घेतलं मी. तुम्ही पाहिजे तर यात ड्राय ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता किंवा विलायची किंवा जायफळसुद्धा टाकू शकता. लाडू तयार करून घेते मी. तुम्ही बघू शकता अगदी सहज लाडू तयार झाला हा. एकही थेंब तूप न वापरता फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित फिरवून घेतलं की या लाडूला तुपाचीही गरज पडत नाही, व्यवस्थित लाडू तयार होतात. मी अशा प्रकारे सर्व लाडू तयार करून घेते आता. एवढ्या मिश्रणामध्ये जवळपास छोट्या आकारामध्ये आठ ते दहा लाडू तयार होतात. उन्हाळा असला तरी शेंगदाण्याचे लाडू खूप पौष्टिक असतात, पण सकाळी खाण्यासाठी वापरू शकतो आपण हे लाडू. आणि सकाळी खाल्ल्यामुळे लाडूंचा त्राससुद्धा होत नाही. बघा मस्त असे लाडू तयार झाले आहेत. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.